झालेलं आहे. या ठिकाणी साहेबांचं आगमन झालेलं आहे आणि लगेचच आपण या शिंदेवाडी शाखेचं पाटीचं अनावरण करणार आहेत. या अनावरण.
प्रसंगी उपस्थित सर्वच सर्वांचं मी या ठिकाणी जिजाऊ संघटनेतर्फे या ठिकाणी सहर्ष आणि सहर्ष स्वागत करतो.
सुभाष जा.
मी सर्व महिला ताई असतील, सर्व शाखेतील पदाधिकारी असतील, मी सर्वांनाच विनंती करतो की आपण या शाखेचा अनावरणासाठी सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे आणि या शाखेचा उद्घाटन कार्यक्रम नक्कीच या ठिकाणी आपण या ठिकाणी आता करणार आहोत. मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करेन की आपण या ठिकाणी सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा शब्द सुमनाने स्वागत करतो आणि या शाखेचा पाठीचं अनावरण आपण हे आता करणार आहोत.
जा तुम्ही जा.
शाखेचे अध्यक्ष यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या शाखेचं उद्घाटन आपण करत आहोत. या शाखेचा उद्घाटन माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. सर्वांचं या ठिकाणी या ठिकाणी अगदी
जा जा तुम्ही जा पुढे जा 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 जा.
आकाशामधून पुष्प पडत आहेत. नक्कीच या ठिकाणी या शिंदेवाडी शाखेतील सर्व पदाधिकाऱ्याकडून माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेबांचं या ठिकाणी पुष्पांजली आकाशामधून या ठिकाणी त्यांचं स्वागत या ठिकाणी आपण करताना बघत आहोत.
हिमांशू जा ना, हिमांशू जा, जा ना तुम्ही. ए बाबा, ए आदर्श, आदर्श पुढे जा ना तू. आपण जवळ जा तिकडे, आपण जवळ जा. बाबू साईड जरा.
या ठिकाणी हा बाबांच्या हस्ते नारळ फोडून या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यात आलेला आहे. त्यानंतर देवस्थानाचे चेअरमन जरवा जवाहर अर्बन बँक यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ फोडण्यात आला. उपाध्यक्ष दादा यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी श्रीफळ फोडून या ठिकाणी या ठिकाणी या इकडनं या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय.
बसा बसा बसा. लाईट किती गोंधळ झाला ना.
या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी जमलेले सर्वच जिजाऊचे पदाधिकारी, परेशदादा पाटील असतील, गणेशजी पाटील असतील, निलेशजी मोकाचे असतील, संगीतदादा मेने असतील, वीरेंद्रजी ठाकरे, जितेंद्र पाटील, उपसरपंच कुंदे, रमेशदादा भोईर, तन्वीताई असतील, संचिताताई असतील, मनस्वीताई, निशांत, ओंकार दादा आणि रुपेश शेलार हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत.
काहीच दिसत नाही ना.
यानंतर राजूदादा देसले असतील, आशिषदादा मोरे, हे सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आपण त्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी केलेले आहे. आणि यानंतर आपली तिसरी शाखा म्हणजे ही आपली उचाट शिंदेवाडी. आज या शिंदेवाडीमध्ये अगदी जोरामध्ये या ठिकाणी या शाखेचं उद्घाटन होताना आपण बघितलं. जिजाऊ संघटनेचा, जिजाऊ संघटनेचा, सांबरे साहेब तुम आगे बढ़ो, सांबरे साहेब तुम आगे बढ़ो, जय जिजाऊ.
विजय सो, हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी मी लगेचच माननीय सांबरे साहेबांना आपण विनंती करतो की आपण या ठिकाणी या सर्व शाखाच्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करायचे.
पहिल्यांदा सर्वांची माफी मागतो, उशीर झाला त्याबद्दल. शिंदेवाडी या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर बसलेले बाजूच्याच ग्रामपंचायतचे उपसरपंच आशिष मोरे, पालघर लोकसभा अध्यक्ष महेंद्रजी ठाकरे, भिवंडी लोकसभा उपाध्यक्ष डॉक्टर गिरीजी चौधरी, व्यासपीठावर बसलेले आमचे काका, दोन्ही दोन्ही काका, या तालुक्याचे अध्यक्ष परेशजी पाटील व जव्हार अर्बन बँकेचे चेअरमन हबीबजी शेख तथा पालघर जिल्हा परिषद सदस्य व्हाईस चेअरमन प्रवीणजी मुकणे, समोर बसलेल्या माझ्या सर्व भगिनी, बालमित्रांनो, सर्व बंधूंनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्याला संघटित होण्याची गरज झालेली आहे. आज आपण बघतोय का स्वातंत्र्य स्वातंत्र्य सैनिकांनी जीवाची आहुती देऊन आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं. आज मुंबईच्या बाजूला असलेला आपला परिसर, परंतु आपण कुठे आहोत? एक दोन तीन टक्के पैसेवाले लोक होत आहेत, मोठे होत आहेत, परंतु अठ्ठ्याण्णव टक्के समाज आजही गरिबीमध्ये तसाच पडलेला आहे. आज या विभागामध्ये शिंदेवाडीमधला वाटतं प्रकल्पग्रस्त ना, प्रकल्पग्रस्त आहेत. आपल्या लोकांनी जमिनी सोडल्या कोयनासाठी आणि आजही एवढे वर्ष होऊन चाळीस पन्नास वर्ष होत आले असतील, आजही आपल्याला पूर्ण मोबदले मिळाले मिळाले नाहीत, आपल्याला सरकारचे लाभ मिळालेले नाहीत. हे सर्व गोष्टी करण्यासाठी किंवा शासनाची जबाबदारी आपल्याला सोयी सवलती देणे, आपण प्रकल्पग्रस्तांना सोयी सवलती देणे, यासाठी आपल्याला संघटित होणे गरजेचं आहे. कारण सरकार करेल तेव्हा करेल, आपल्याला आपली पिढी, दुसरी पिढी ही चांगलं उच्च शिक्षण दिलं पाहिजे. तिला शिक्षण देण्याचं काम आपली जिजाऊ करते का अगदी आठ आठ C B S E school आहेत आपल्या संस्थेच्या आणि त्याही समाजाचे आपण काहीतरी देणे आहोत, या दृष्टीने कुठल्याही प्रकारची फी न घेता आपली संस्था C B S E school चालवते. अगदी तलासरी मोखाड्यापासून तर सावंतवाडीपर्यंत पूर्ण कोकणभर चौवेचाळीस अभ्यासिका आहेत का ज्यामधून पोलीस कॉन्स्टेबलपासून तर I P एसपर्यंत अनेक अधिकारी, हजारोच्या संख्येने अधिकारी घडले आहेत. आज आपण बघायला गेलं तर तीस पोलीस अकॅडमी आपल्या आहेत का ज्यामधून मागच्या एका वर्षातच सातशेच्या वरती पोलीस नोकरीला लागलेले आहेत. मिलिटरीच्या सर्व सेलमध्ये आपले विद्यार्थी गेलेले आहेत. अनेक विद्यार्थी आज सांगलीचे नूतन पाटील आपल्याकडे येऊन डेप्युटी कलेक्टर झाल्या. सोलापूरमधून येणारा पोरगा सरोदे नावाचा मुलगा देशामध्ये क्रीडा अधिकारी म्हणून एका राज्याचा क्रीडाचा प्रमुख झाला. स्वप्नील माने नावाचा तरुण I P S झाला. परवाच्याच दिवशी रिझल्ट लागलेला महाले नावाचा मुलगा आपल्या विक्रमगड तालुक्यातील की देशातली एकमेव जागा असलेली वरिष्ठ अभियंता राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझरमध्ये ती जागा आपल्या जिजाऊच्या विद्यार्थ्यांनी संपादित केली. मगाशी आम्ही पहिल्यांदाच शिंदे शिंदेवाडी किंवा मोठ्याच्या पाड्याच्या येण्या येण्या अगोदर गोडविंदे पाड्याला गेलो होतो. तिथली दोन विद्यार्थी, एक मुलगी मुंबई पोलीस दलामध्ये लागली तर एक मुलगा नेव्हीमध्ये लागला. असे आपल्या गावागावामध्ये जे रत्न आहेत त्या रत्नांना हेरून त्यांना आकार देण्याचं काम तुम्हा आम्हाला करायचं आहे. जेव्हा प्रशासनामध्ये प्रत्येक स्तरावरती जेव्हा आपले विद्यार्थी बसतील, आपली मुलं बसतील, तेव्हा अशा प्रकल्पग्रस्त म्हणा किंवा सरकारची जबाबदारी आपल्याला आरोग्य आणि शिक्षण देण्याची या सगळ्या सोयी सवलती आपल्या पायाशी येतील, अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला तुम्हा आम्हाला निर्माण करायची आहे. तायनो, आज तुम्ही गेल्या दोन तासापासून वाट बघताय, कंटाळा आला असेल, घरी जेवण बनवायचं असेल, परंतु एक एक कार्यक्रम डिले होत गेला. प्रत्येकांच्या समस्या ऐकून पहिलाच गोडविंदे पाड्याला गेलो, त्या गावामध्ये रस्ताच नाही. एका मुंबईवाल्याने अगदी रस्ता बंद करायला लावलेला आहे त्या पाड्यावाल्यांचा. दुसऱ्या गावात गेलो तर तिकडे अनेक भंगार चोरणारे लोक होते, मग त्यांचा सगळ्यांचा समाचार घ्यायला लागला, त्यामुळे यायला उशीर झाला, कारण सहसा मी कुठल्याही कार्यक्रमाला उशिरा जात नाही. त्यामुळे आपल्या संस्थेचं एक मोठं रुग्णालय आहे का ज्या रुग्णालयामध्ये आपला जिल्हा विभाजन होऊन दोन हजार चौदाला आज तागायत जिल्ह्याला सिव्हिल रुग्णालय नाही, परंतु आपलं दोन हजार सोळापासून रुग्णालय सुरू आहे. का अगदी सर्दी खोकलालाही एम डी डॉक्टर आहेत, महिलांसाठी महिला डॉक्टर आहेत का जे महिलांचे इतर आजार आहेत त्या आजारावरती शंभर टक्के बरं करण्याचं काम आपली संस्था करते. पोटातल्या बाळापासून तर शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत काहीही झालं तर सगळ्या सोयी सवलती अगदी ठाण्याच्या ज्युपिटर सारख्या सोयी सवलती आपल्या रुग्णालयामध्ये त्याही निःशुल्क आहेत.
आज आपली सी बी एस ई स्कूलमध्ये विद्यार्थी आज क्रीडा स्पर्धा होती, सकाळी मी गेलो होतो. तर दहा वर्षापूर्वी मी राजस्थानातील एका मोदी इंटरनॅशनल स्कूलला लक्ष्मणगडला गेलो होतो, माझी मुलगी होती तेव्हा ज्या बघितलेल्या कवायती होत्या त्या आज आपल्या झडपोलीसारख्या एका छोट्याशा गावामध्ये तिथल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून घडल्या. हे बघून मला खूप बरं वाटलं. आपल्याकडे इयत्ता नववीपासून जेई नीटच्या क्लासेसची व्यवस्था केलेली आहे, स्पर्धा परीक्षांचे फाउंडेशन आहे का आज इथली मुलगी कुडूसला किंवा भिवंडी ठाण्याला जायची गरज नाही, झडपोलीला तुम्ही पाठवा, आपल्या घरच्या सारखीच त्याची काळजी घेतली जाईल आणि तिला डॉक्टर बनायचं आहे तर तिला डॉक्टर बनवण्याचं काम आपली संस्था करेल. तिला I I टीला जायचं आहे तर I I टीलाही पाठवण्याचं काम तेवढं शिक्षण देऊन, तिने फक्त मेहनत करायची आहे, तिला उ-, योग्य शिक्षण देऊन तिला I I टीला पाठवण्याचं काम आपली संस्था करेल. आपल्याला माहिती नाही आपण, अ, रेल्वे आणू मेट्रो आणू का नाही माहिती नाही, परंतु एम एम आर डी एचा आयुक्त हा आपल्या या मातीतून गेला पाहिजे, रेल्वेचा सचिव आपल्या, अ, विभागातून गेला पाहिजे. अशा प्रकारचं प्रामाणिकपणे काम आपली संस्था गेली पंधरा वर्षे करते. जात पात धर्म या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून, स्वार्थ बाजूला ठेवून आपल्याकडे असलेला आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त अतिरिक्त पैसा हा समाजाच्या शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, रोजगार, युवकांचं संघटन या गोष्टीसाठी लागला पाहिजे. याच्या एका छोट्याशा हेतूने आपली संस्था काम करते. गावोगावी शाखा उघडणे म्हणजे गावोगावी काय आपला रेट वाढवणे नाही मतदानाचा, परंतु लोकप्रतिनिधी जर काम करत नसतील तर आपल्याला राजकारणातही उतरावं लागेल. आज आपण पाहतोय का दहा वर्षापासनं, अ, का स्वातंत्र्याला शा-, स्वातंत्र्य मिळून आज शहात्तरी साजरी झालेली आहे, परंतु येताना बघितलं या गावामध्ये रस्ता कसा आहे, हे रस्ता या सगळ्या सुधार, पिण्याच्या पाण्याची काय सोय आहे मला माहिती नाही, परंतु या सगळ्या सोयी सवलती करायच्या असतील तर आपल्याला उद्या वेळ आली तर राजकारणातही उतरायला लागेल. परंतु <clears throat> संपूर्ण गाव एकत्रित करून जिजाऊच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं लागेल. जिजाऊ राजकारणाचा उपयोग स्वतःचं पोट भरण्यासाठी किंवा मंचावर बसलेल्या व्यक्तींचे पोट भरण्यासाठी नाही करणार किंवा कुठल्या कंपनीमध्ये चोऱ्या करण्यासाठी नाही म्हणणार. जिजाऊ हे राजकारण हे पवित्र क्षेत्र आहे आणि त्या पवित्र क्षेत्राचा, अ, नक्कीच समाजाच्या सर्वांगीण उप विकासासाठी उपयोग करेल हा शब्द संध्याकाळच्या टायमाला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसमोर देतोय. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रित राहिलो पाहिजे. आपल्याला मतदारांना जे लोक गृहीत धरतात किंवा एकदा निवडून आले का आपल्याकडे पाठ फिरवतात, या सगळ्या गोष्टी बंद करायच्या असतील तर आपल्याला सर्वांना जागृत व्हायला लागेल, आपल्याला सगळ्यांना संघटित व्हायला लागेल. दोन पैसे कोण देईल, गावातला एखादा पुढारी देईल आणि ते सांगून कुठेतरी मत द्यायचं, मग ते लोक परत पाच वर्ष दहा वर्ष आपल्याकडे ढुंगून बघत नाही. हे सगळं बदल करायचं असेल तर मतदान आलं तर आपल्याला कोणी गृहीत धरू नये. पैसे देतील तर पैसे घ्यावा, त्यांनी काही मेहनतीने कोणी पैसे नाही कमावलेले. सगळ्यांच्या इन्कम टॅक्सच्या फाईल दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून जे आम्ही काढलेले आहेत का अगदी टी डी सी बँकेचं जेवण जेवणारेही लोकप्रतिनिधी आहेत ना, आज अशा प्रकारे माज करतात का जसे पिढ्यानपिढ्या पैसेवालेच होते. तर हा त्यांचा सगळ्यांचा माज उतरवण्यासाठी तुम्हा आम्हाला संघटित व्हायचं आहे. बघूया, तुमच्या सर्वांची इच्छा असली तर नक्कीच निवडणुकीमध्ये जिजाऊ उतरेल आणि एक चांगले लोकप्रतिनिधी, चांगलं प्रशासन कसं चालवता येईल यासाठी आपण प्रयत्न करू.
जिल्हा परिषदेला असताना बाजूचे उचाडगावचे ग्रामस्थ मला यायचे शिक्षण विभागात असताना. ही संध्याकाळचा टाईम आहे. जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना मानधन गाडी तर सोडा, साधा चहाही आपल्या जिल्हा परिषदेचा आपण पिला नाही. अशातला लोकप्रतिनिधी म्हणून मी होतो का अगदी पावणे दहा वाजता मी येणार तर साडेनऊ वाजता ॲडिशनल सी ओपासून सर्व अधिकारी येऊन वाट बघायचे का आज आपली भेट होऊन चहा घेऊन मग काय काय कामं आहेत ते कामं ऐकून जायचे. जेव्हा लोकप्रतिनिधी भ्रष्टाचार करणार नाही, इंडस्ट्री किंवा गोडाऊनवाल्यांकडनं हप्ते घेणार नाही, तेव्हा नक्कीच एक चांगलं शासन लोकप्रतिनिधी देऊ शकतो. याचं उत्तम उदाहरण आपण देऊ. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण नक्कीच या ठिकाणी मी शाखेच्या वतीने शाखाध्यक्ष आपला आभार व्यक्त करतायत.
निशान.
सांबरे साहेब, आपण जे इथे आलात त्याबद्दल आम्ही सर्व ग्राम सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आ- आपले आभार मानतो. अ, गिरीश डॉक्टर हेही आपल्या विभागातले आहेत, आमच्याच अ, शालेय जीवनातील त्यांचे मैत्री संबंध आहेत, तेही इथं आले, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. परेश पाटील हे सुद्धा आपल्याच एरियातले असते आहेत, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. अरविंद देशमुख, आशिष मोरे यांनी आम्हाला जिजाऊमध्ये येण्यासाठी जी मोलाची साथ दिली त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. तसेच अ, माजी ग्राम अ, ग्र- ग्रामपंचायत सदस्य समिता दुबेले यांचेही यांनी इथे भेट दिली, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. आलेले सर्व ग्रामस्थ पाहुणे मंडळी यांनी आपले आपल्याला जी वेळ मोलाची वेळ दिली त्यांचे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
<laughs> नक्कीच आवर्जून येऊ.
तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. तो सूर्य उगवला होता ह्या गरिबांच्या साठी हो, जन्माला आले निलेश रूपी आमच्यासाठी हो. ह्या जगण्याला स्वाभिमानी बनवाया उठले हो, झोकून दिले तन आन प्राण जनसेवेसाठी हो. शिक्षेने मिळवू भाकरी, ना करू कुणाची चाकरी, माती तरोवनी पाय भरारी घेण्या शिकविले हो. जय जय जिजाऊ हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ. जय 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 हो जिजाऊ, ही आपली संस्था जिजाऊ.
आम्ही पण निघतोय. चला चला.